नमस्कार, मी रेखा लोले. मी एक दत्ताचे गीत गाणार आहे. दत्ता कोणी दाखवा मज वेडी झाले फार हो. दत्ता कोणी दाखवा मज वेडी झाले फार हो. दत्ता वाचून चैन पडेना अंतर बाहेर केली रचना. दत्ता वाचून चैन पडेना अंतर बाहेर केली रचना. रूप मनोहार हो वेडी झाले फार हो. रूप मनोहार हो वेडी झाले फार हो. दत्ता कोणी दाखवा मज वेडी झाले फार हो. दत्ता कोणी दाखवा मज वेडी झाले फार हो. पंचामृत स्नान करोनी भगवे वस्त्र नेसवुनी. पंचामृत स्नान करोनी भगवे वस्त्र नेसवुनी. रुद्राक्षांचा हार हो वेडी झाले फार हो. रुद्राक्षांचा हार हो वेडी झाले फार हो. दत्ता कोणी दाखवा मज वेडी झाले फार हो. दत्ता कोणी दाखवा मज वेडी झाले फार हो. 8 दिवसाच्या गुरुवारी साखर कापूर आरती करी. 8 दिवसाच्या गुरुवारी साखर कापूर आरती करी. भजनाचा ताल हो वेडी झाले फार हो. भजनाचा ताल हो वेडी झाले फार हो. दत्ता कोणी दाखवा मज वेडी झाले फार हो. दत्ता कोणी दाखवा मज वेडी झाले फार हो. दत्ता कोणी दाखवा मज वेडी झाले फार हो. दत्ता तुमच्या पडते पाया, दत्ता मजवरी असू दे छाया. दत्ता तुमच्या पडते पाया, दत्ता मजवरी असू दे छाया. रूप मनोहार हो वेडी झाले फार हो. रूप मनोहार हो वेडी झाले फार हो. दत्ता कोणी दाखवा मज वेडी झाले फार हो. दत्ता कोणी दाखवा मज वेडी झाले फार हो. दत्ता कोणी दाखवा मज वेडी झाले फार हो. पंचखाद्य अर्पण करुणी धूप दीप ओवाळुनी. पंचखाद्य अर्पण करुणी धूप दीप ओवाळुनी.
पकवानांचा थाट हो वेडी झाले फार हो. पकवानाचा थाट हो वेडी झाले फार हो. दत्ता कोणी दाखवा मज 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 वेडी झाले फार हो. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.